नमस्कार, Teach with Shanavi तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. इंग्लिश झिरो लेवलपासून शिकायचं आहे तर आपल्याला फोनिक्स साऊंड माहिती असले पाहिजेत, त्यांचे उच्चार माहिती असले पाहिजेत. पण ज्यावेळी आपण हे उच्चार शिकतो त्यावेळी आणखीन एक गोष्ट आपल्याला माहिती होती की प्रत्येक लेटरला फक्त एकच साऊंड नाही आहे, तर काही असे लेटर आहेत की ज्यांना एकापेक्षा जास्त साऊंड आहेत. की तर या लेटरमध्ये कोणते कोणते लेटर, तर सी आहे ज्याला आपण कधी क वाचतो कधी स वाचतो, जी आहे ज्याला कधी आपण ग वाचतो कधी ज वाचतो. त्याच पद्धतीने <clears throat> S आहे ज्याचा उच्चार आपण कधी स करतो तर कधी ज करतो. तर मग असं का की एकच लेटर आपण वेगवेगळ्या पद्धतीने का वाचतो, तर त्यासाठी काही नियम आणि अटी आहेत. ते नियम आणि अटी कोणत्या ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल, तुम्हाला जर आणि तुम्ही जर माझ्या व्हिडिओ पाहत असाल, तुम्हाला जर माझ्या व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथं मी काही शब्द घेतलेले आहेत. तर बघा इथे आपल्याला s दिसतोय, पण आपण त्याला वाचताना काय वाचतोय, ज, वॉ ज, वॉज, his, his. एकदम कॉमन एक्झाम्पल आहे ते की ज्याच्या थ्रू आपल्या हे लक्षात यायला मदत होती होईल की आपण s ला स न वाचता ज वाचत आहोत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की एसचा फोनिक साऊंड स आहे. त्याच्यासोबत s ला जर कधी एच जोडला तर जास्तीत जास्त आपण त्याला श वाचतो. इथपर्यंत आपण शिकलेलो आहोत किंवा हे बेसिक आपल्याला माहिती आहे की s ला जर एच जोडला गेला तर आपण त्याला श वाचतो, पण ज ही वाचतोय या शब्दांमध्ये easy, easy, rose, rose, because, because, gives, gives, ज, जचा साऊंड म्हणतोय आपण, नोज, हजबंड. तर या शब्दांमध्ये आपण यसला ज वाचलेला आहे. तर बघा तुम्ही या शब्दांचं जर ऑब्झर्वेशन केलं तर रूल काय आहे हे तुमच्या आपोआप लक्षात येईल. तर रूल हा आहे की एसच्या आधी जर कोणतंही ओवेल असेल, ओवेल म्हणजे काय तर A E I O U हे आपल्याला माहिती आहे, हे ओवेल आहेत. आणि हे ओवेल जर एसच्या आधी असतील कोणत्याही शब्दात तर आपण s ला ज वाचणार आहोत. बघा इथे सुद्धा वॉज या शब्दामध्ये ए हा ओवेल आहे, हिज या शब्दामध्ये आय हा ओवेल आहे, इझी या शब्दामध्ये ए हा ओवेल आहे, रोज या शब्दामध्ये ओ हा ओवेल आहे, because या शब्दामध्ये यू हा ओवेल आहे, गिव्ज या शब्दामध्ये ई ओवेल आहे, नोज या शब्दामध्ये ओ ओवेल आहे आणि हजबंड, आता हजबंड सॉरी तर यामध्ये यू हा ओवेल आहे. तर यामुळे पहिला रूल काय म्हणतो आपला की जर एसच्या आधी कोणताही ओवेल असेल, कोणत्याही शब्दामध्ये एसच्या आधी जर ओवेल असेल तर आपण s ला ज वाचणार ना की स.
तर हा आहे आपला रूल नंबर वन की कोणत्याही शब्दामध्ये एसच्या आधी ओवेल येत असेल तर s ला ज वाचतात. आता पाहूयात आणखीन एक रूल आहे की s ला ज कधी वाचायचं. तर रूल नंबर दोन की जर कोणत्याही शब्दामध्ये B E G, G G, G E, I E, E E आणि वाय ही जर अक्षरं तुम्हाला दिसली तर त्यावेळी सुद्धा s ला आपण ज वाचणार आहोत. रूल नंबर टू हा होता रूल नंबर वन आणि हा आहे रूल नंबर टू की कोणत्याही लेटरमध्ये B E G G G G E I E E E आणि वाय हे अक्षरं जर आपल्याला दिसली तर आपण s ला ज वाचणार. जसं की rupees, rupees, bags, heroes, toys, stories, rays, days आणि गाईज. तर या शब्दांमध्ये आपण s ला ज वाचत आहोत कारण त्याच्या एसच्या आधी बी ई जी किंवा हे या अक्षरांपैकी कोणतंही एक अक्षर आलेलं आहे. तर हा होता आजचा व्हिडिओ की s ला कधी स वाचायचं आणि कधी ज वाचायचं. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.